ए बाळा इकडे हो ना.
हे तेज पहा जरा. विजय चौधरी सेकंड कॉल, दुसरा पुकार. ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी. सचिन दोडके नगरसेवक, 60वा अधिवेशन मार्च मुक्कामी येणारे नगरसेवक सचिन दोडके. महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड, आंतरराष्ट्रीय पंच प्रशिक्षक, सहसचिव अखिल भारतीय कुस्ती संघ विलासभाऊ कथोरे, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष संदीप बाप्पा भोंडवे, सचिव प्राध्यापक किसन मुसळे आणि मोहनाना खोबडे, पंच म्हणून उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहाळ, बाबा मानेकर, उपमहाराष्ट्र केसरी संतोष गरवळ.
निलेश भाऊ जरा इकडे हो ना, किंवा त्यांच्या मागे.
महाराष्ट्राचा DYSP उभ्या महाराष्ट्रानं खऱ्या अर्थानं विजय चौधरी आणि ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव हे DYSP Maharashtra. ऐका हो, आणि बपावळे आणि नाही मुरलीधर अण्णा मोहोळ आयोजक, त्याचबरोबर सभागृह नेते आखाडा खोदणारे, आखाडा खोदणारे पटकन मैदानात या.
कुस्ती लावू नका लगेच. 2 मिनिटं लिमन साहेब, 2 मिनिटं फक्त लिमन साहेब, 2 मिनिटं थांबवा.
आखाडा खोदा, आखाडा खोदणारे, आखाडा खोदणारे, आखाडा खोदणारे थांबा. जरा जरा ऐका, तुर्कीच्या पैलवानांना आखाडा खोदा सांगितलंय.
तिकडे दाखवा ना, तिकडे बसा ना सरळ. हो, तिथून त्या तिथून तिथे अँगल घ्या. भारी खेळतो रे, माहिती आहे त्याला.
फायनल येतं जरा.
एखादे आले ना अंगावर कॅमेरा.
हो फुले इकडे राहायचे.
हॅलो.
लिमन साहेब, लिमन साहेब, चला बोला तुम्ही. दंगल चित्रपटाने इतिहास घडवला, सुलतान चित्रपटाने इतिहास घडवला आणि आता राणादा पण महाराष्ट्रात इतिहास घडवतोय. कुस्ती प्रेमी सगळे, कुस्तीला या ठिकाणी खरंच वैभव आलंय, योग आला हे यावरून दिसतंय.
आणि ते मुरलीधरांना मोहोळानं दिली त्याला ताकद.
श्रीनाथजी भीमाले साहेब सभागृह नेते, महापौर सौ मुक्ताताई टिळक, त्याचबरोबर विजय अनासपुरे, सर्व नगरसेवक, व्यासपीठावरील सर्व नगरसेवक आणि त्याचबरोबर आदरणीय नामदार दिलीपभाऊ कांबळे या ठिकाणी स्वतः मुरलीधरांना मोहोळ या ठिकाणी सर्वांना आमंत्रित करतात.
चला आदरणीय हेमंतजी रासने, चला अमोल दादा, दिलीपांना.
माझा पण स्विच ऑफ झाला. तीन कुस्त्यांचे या चौथ्या कुस्तीचे पण सरांना पाठवून
राजेंद्र भामरे सर आपल्याला देखील विनंती आहे.
उपायुक्त सन्मान्य दौंडकर साहेब आपण या.
सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र भामरे सर यांना देखील विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये जायचंय.
दीनानाथ सिंह हिंद केसरी आप ही
किती वाजले?
माझं घड्याळ हे झालं.
मैदान में आइए.
किती वाजले?
अर्जुनवीर काकासाहेब पवार, अर्जुनवीर काकासाहेब पवार आपण या आखाड्यात या.
किती वाजले? 9:30 नाही, 10, 10:15 वाजले.
हा 10 वाजले.
त्याचबरोबर दामोदरजी टकले पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष, त्याचबरोबर पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष संदीप बाप्पा भोंडवे आणि विजय चौधरी या
सर नमस्कार हो.
माननीय नामदार दिलीपजी कांबळे, राज्यमंत्री सामाजिक न्याय अनुसूचित जाती जमाती विशेष सहाय्य महाराष्ट्र राज्य या मान्यवर पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
पुण्यनगरीच्या
मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
महाराष्ट्र
महाराष्ट्राचे सामाजिक न्याय चे राज्यमंत्री नामदार दिलीप भाऊ कांबळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
DYSP वा
मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
गेलं त्यांना भेटायचं होतं मला.
मला पण तिथं पुढं उभं राहून दोन फोटो काढले असते त्यांचे.
राज्यमंत्री समाज कल्याण राज्यमंत्री नामदार दिलीपभाऊ कांबळे यांचं आगमन या ठिकाणी होत आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते पुणे महापौर आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेची शेवटची कुस्ती तुर्की वर्सेस भारत.
राम सानप यांना देखील विनंती, आपण आखाड्यामध्ये जायचंय. राज्यमंत्री सामाजिक न्याय अनुसूचित जाती जमाती विशेष सहाय्य महाराष्ट्र राज्य माननीय नामदार दिलीप भाऊ कांबळे यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या.
चला महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्र्यांचं या ठिकाणी आगमन.
संदीप
आयोजक मुरलीधरांना मोहोळ विनंती आहे की आपण त्यांना आखाड्यामध्ये घेऊन जायचंय.
टकले सरांना घेऊन
महाराष्ट्र राज्याचे लाडके राज्यमंत्री आदरणीय दिलीप भाऊ कांबळे यांचं या ठिकाणी आगमन झाले. आयोजक आदरणीय मुरलीधरांना मोहोळ विनंती आहे की आपण त्यांना आखाड्यामध्ये घेऊन जायचं. या ठिकाणी त्यांच्या आणि बाकी मान्यवरांच्या हस्ते शुभ हस्ते कुस्ती लावण्यात येते.
हा हो.
वाजवतात लय भारी.
मला फेटा बिटा बांधला होता, मी काढून ठेवला. काढून तिथं जाऊन फोटो
आणि विजय चौधरी भारत महाराष्ट्र केसरी
चला फेटेवाले, फेटे
आणि समाज कल्याण राज्यमंत्री नामदार सन्मान्य दिलीप भाऊ कांबळे यांचं शुभ आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
दोन फेटे घेऊन जाऊ.
मराठमोळा फेटा बांधून नामदार दिलीपभाऊ कांबळे यांना या ठिकाणी मुरलीधरांना मोहोळ सन्मानित करीत आहेत.
हो, काढून जावा ना उठून, हे तिथनं शूटिंग घेणार. जाऊ लवकर.
आणि सर्व नगरसेवक श्रीनाथजी भीमाले साहेब, सभागृह नेते श्रीनाथजी भीमाले साहेब, त्याचबरोबर राज्यमंत्री सन्माननीय
दिलीपभाऊ कांबळे नामदार, मुरलीधरअण्णा मोहोळ, श्रीनाथजी भीमाले साहेब, त्याचबरोबर दिलीपराव वेळे पाटील, दामोदर संघटने राजाभाऊ मोहोळ आणि संदीप बाप्पा कोंडवे, महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड, विलासभाऊ कथुरे सर
या मान्यवरांच्या शुभ हस्ते. आणि एक मिनिट, एक मिनिट फक्त सर्व मान्यवरांना विनंती, या ठिकाणी आमच्या सर्वांचे लाडके पैलवान आमचे प्रेरणास्थान मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी सुंदर आयोजन केलं.
बापू नमस्कार. काय नाही ते
पंचवटी सर्व पंच कमिटीच्या वतीनं पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष संदीप बाप्पा गोंडवे यांच्या शुभ हस्ते
चालू होतं, झुम बिम नाही ना करत बसले.
हा नाही नाही, काय नाही केलं.
मानाची पगडी देऊन या ठिकाणी मुरलीधर अण्णा
झूम बीम काय केलं नाही.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी जोरदार.
मोहोळ यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
उत्कृष्ट असं नियोजन, उत्कृष्ट असं आयोजन. या ठिकाणी राष्ट्रीय
आणि शहर तालीम संघ, पुणे शहर तालीम संघाच्या वतीनं मामासाहेब मोहोळ कुस्ती महासंघाच्या वतीनं मानाची पगडी देऊन मुरलीधरांना मोहोळ यांचा यथोचित सन्मान.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके राज्यमंत्री
आणि ऐका, आदरणीय नामदार दिलीपभाऊ कांबळे समाज कल्याण राज्यमंत्री यांचा सन्मान या ठिकाणी.
आदरणीय नामदार दिलीपभाऊ कांबळे यांचा सन्मान या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन रवीजी अनासपुरी यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. महापौर सौ मुक्ताताई टिळक यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मान होत आहे.
हॅलो.
यानंतर नामदार महापौर सौ मुक्ताताई टिळक, त्याचबरोबर श्रीनाथजी भिमाले, मुरलीधरांना मोहोळ यांच्या शुभ हस्ते नामदार दिलीपभाऊ कांबळे यांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान होत आहे. आणि या मी विनंती करतो भाऊंना की आपण या सुंदर आयोजनासाठी गेले 3 दिवस ही स्पर्धा सुरू आहे, उत्कृष्ट कार्यक्रम झालेला आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी कौतुकाची थाप आता आपण आपल्या मनोगतातून व्यक्त करावी.
बॅटरी संपायला लागली.
पुणे महानगरपालिकेच्या वतीने पुणे महापौर चषक आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी नगरसेवक मुरली मोहोळ त्यांचे सर्व सहकारी,
घेऊन जाऊन हे ते जे बोलतायत ना, असं समोरच ठेव, हळूहळू असंच घेऊन जा, चालत चालत
पुणे महानगरपालिकेचे
त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि राष्ट्रीय कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने आज या ठिकाणी ही कुस्ती स्पर्धा आयोजित केलेली आहे. अतिशय देखणे आणि सुंदर अशी स्पर्धा मुरली अण्णा मोहोळ यांनी आयोजित केलेली आहे. आणि मुळातच मुरली अण्णा मोहोळ हे पैलवान असल्यामुळे आणि त्यात देखील मुळशी तालुक्यातले असल्यामुळे मुळातच रक्तामध्ये कुस्ती आहे आणि हा मातीतला गडी या आयोजनामध्ये कुठलीही कसूर त्यांनी ठेवलेली नाही आणि म्हणून मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. माननीय महापौर मुक्ताताई टिळक यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो की या गेल्या 2 महिन्यामध्ये पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कुस्ती असेल, शूटिंग असेल, त्याचबरोबर व्हॉलीबॉलच्या स्पर्धा असतील, फुटबॉल स्पर्धा असतील, बॉडी शो असेल, अशा प्रकारच्या अतिशय चांगल्या स्पर्धा 26 स्पर्धा पुणे शहरामध्ये त्यांनी आयोजित केलेल्या आहे. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वतीने देखील माननीय महापौरांचं आणि त्यांच्या सर्व माननीय नगरसेवकांचं पुणे महानगरपालिकेचं देखील अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो आणि या कुस्तीला सुरुवात करावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि थांबा. कुस्ती या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्ती जोडली जात आहे. आदरणीय नामदार समाज कल्याण राज्यमंत्री दिलीपभाऊ कांबळे, महापौर सौ मुक्ताताई टिळक, आयोजक सन्मान्य मुरलीधरांना मोहोळ, सभागृह नेते श्रीनाथजी भिमाले, त्याचबरोबर विलासभाऊ कथोरे, त्याचबरोबर सचिन भाऊ दोडके. आणि आता पंच म्हणून महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड, उपमहाराष्ट्र केसरी खालकर तलीम राजाभाऊ मोहन, बाबा बाणेकर आणि गोकुळ तालीम वस्ताद संतोष गरुड आणि नियंत्रक म्हणून हिराजभाऊ कतुरे सर, मोहननाना खोपडे, हिंदकेसरी योगेश भाऊ दोडके आणि संदीप बाप्पा भोंडवे, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ अध्यक्ष.
पुणे महानगरपालिकेचे विद्यमान स्थायी समितीचे सदस्य धनंजय गायकवाड यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
कतुरे सर, कतुरे सर आकडे
मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विद्यमान नगरसेवक हेमंतजी रासने यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
एक मिनिट आता. आणि कुस्ती वर्षी मामासाहेब मोहोळ, कात्रज मामासाहेब मोहोळ या कुस्ती केंद्रामध्ये माऊली मांगडे वस्ताद, हिंद केसरी रोहित पटेल, रुस्तमे हिंद अमोल बुचडे आणि खाली बसा बसा खाली. आणि मारुंजी या ठिकाणी रुस्तमे हिंद अमोल बुचडे कुस्ती अकॅडमी सुरू केली. त्या ठिकाणी सराव करणारा ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी, हिंद केसरी रोहित पटेल, रुस्तमे हिंद अमोल बुचडे आणि वस्ताद Mauli Mangde all India champion यांचा पठ्ठा triple Maharashtra Kesari Vijay Chaudhari versus wrestler Turki Ahmad Silvish Turki. His bout is start. आणि पहा, दोन उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ आणि संतोष गरुड आज पंच म्हणून, त्याचबरोबर बाबा बाणेकर.
लाल निळे डोळे लागले या.
आणि मैदानी कुस्त्या झालेल्या आहेत, सर्वांनी पाहिलेल्या आहेत असे पंच म्हणून. आणि पंकज हारपडे कोच म्हणून विजय चौधरी, मुळशी केसरी पंकज हारपडे. पुणे वृत्तपत्र विक्रेता संघाचे अध्यक्ष रमेश बोराटे, आपलं स्वागत आहे. संतोष मोहोळ, पुणे वृत्तपत्र संघाचे कोथरूड विभाग अध्यक्ष, आपलंही स्वागत आहे. पत्रकार, मीडियाचे सर्व प्रतिनिधी, थेट प्रक्षेपण, कुस्तीचा प्रचार आणि प्रसार. विजय चौधरी वर्सेस तुर्की अहमद सिल्विश. पहा कुस्ती किती पैलवान लढले. आणि या अगोदर इस्माईल इरकल तुर्कीच्या पैलवानानं प्रेक्षणीय लढत केली आणि विजय हासिल केला.
हॅलो, पत्रकार प्रशांत जाहीर यांचं या ठिकाणी आगमन. आयोजक मुरली मोहोळ यांच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत.
विनोद सातव आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. शांतता आणि स्तब्धता मैदानाला इतकं भिनलंय आमच्या रक्तामध्ये, नसा नसात, कारण इथल्या रक्तात आणि इथल्या पाण्यामध्ये मर्दुमकी आहे, म्हणून इतकं पाठबळ या मंडळीच्याकडून. तमाम गॅलऱ्या 4 वाजल्यापासून हाऊसफुल, 4 वाजल्यापासून हे मैदान ही स्पर्धा सुरू झालेली आहे.
गेले गेले 3 दिवस लाईट व्यवस्था, मंडप व्यवस्था, त्यानंतर LED व्यवस्था, कॅमेरा, सर्व मीडिया व्यवस्था पाहणारे सगळे जे आपले सहकारी आहेत, त्याच्यामध्ये कॅमेरा आणि LED ची सगळी व्यवस्था पाहणारे फोटो फ्लॅशचे संतोष कडू यांचे संयोजन समितीच्या वतीने आभार. मंडपाची सर्व व्यवस्था पाहणारे पाटील साहेब यांचं मनपूर्वक आभार.
काही घडू शकतं का? तुर्की या देशाचे पैलवान आज
साऊंड व्यवस्था पाहणारे शिरीष पाठक यांचं देखील मनपूर्वक आभार. लाईटची व्यवस्था पाहणारे सन्माननीय हर्ष पाठक यांचे विशेष आभार. आणि ही सगळी स्पर्धा आयोजित करण्यामध्ये मोठा मोलाचं सहकार्य करणारे MIT संस्थेचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी यांचं मनपूर्वक हार्दिक आभार.
आणि या सगळ्या केलेल्या कर्तृत्वाचं समाधान मुरली मोहोळ.
बच गया. बाबा बाबा बाबा, टाळ्या टाळ्या वाजवा. बोले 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 बोले, वा
मध्ये वाजवणं सोपं नाही आपल्याला विजय चौधरीची गदारोळ.
गदालोट खासियत आहे हो, गदालोट. वा रे वा बहादर.
आज
दिवाळी चालू आहे, पण पहा त्याग आणि तपश्चर्या, त्याचं नाव महाराष्ट्र. त्याग आणि तपश्चर्या, त्याचं नाव महाराष्ट्र आहे. त्याग मोबाईलही नाही, म्हणून मी अनेक आखाड्यांना सांगत असतो, या पैलवानाचा आदर्श घ्या. पण महाराष्ट्र केसरी उगाच नाही, त्याग करावा लागतो, कष्ट करावे लागतात. आणि म्हणून विजय चौधरी आज मैदानात परत एकदा उतरला ट्रिपल महाराष्ट्री होऊन हा आदर्श घ्यावा.
राष्ट्रीय खेळाडू पंकज हरपुडे. आणि तब्बल 1 वर्षानंतर महाराष्ट्राला विजय चौधरीची कुस्ती बघायला मिळाली आणि ती मुरली अण्णा मोहोळ यांच्या कर्तृत्वामुळे.
आणि आणि अहमद सिल्वेस्टर, बापरे बाप,
फक्त उगाच सोपं नाही.
तुर्कीचा अहमद सिल्वेस्टर
मुले पोलीस ट्रेनिंग मधून नाशिक मधून सोडत नाही.
मैदानात आला तेव्हा स्वागत केलं, स्वागत केलं.
पंकज बाबू बर का, सोडतच नाही. बऱ्याच प्रयत्न केला.
पुण्यनगरीमध्ये तुर्कीच्या
पोलीस ट्रेनिंग मधून सोडवण्यात आले नाशिकमधून.
पैलवानांचं मनपूर्वक स्वागत केलेलं आहे. तुर्की या देशाचे सर्व पैलवानांचं आणि महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड परत आमने सामने. कमान कमान अहमद सिल्वे आणि विजय चौधरी.
हो, बाप रे बाप,
बाप रे बाप, हो
सोडून घेतला बेचिप्पा, छातीचा बोजा पाठीवर टाकला आणि मुरली अण्णा मोहोरांच्या चेहऱ्यावरती समाधान झळकायला लागलं.
आणि खचाखच मैदान.
कौतुक आहे अण्णा तुमचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं कौतुक आहे.
ऐका, आणि नागपूरचं अधिवेशन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस त्या ठिकाणी उपस्थित होते. फायनलला विजय चौधरीनं महाराष्ट्र केसरी, जो महाराष्ट्र केसरी होईल त्याला महाराष्ट्र पोलीस दलात. आणि पहा तो शब्द आणि DYSP या पदावरती एक आपला पुण्यनगरीतील एक लढवय्या मल्ल महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये DYSP या पदावरती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळला आणि एका पैलवानाचा तो सन्मान केला.
माती टाका, माती, माती टाका, माती जरा माती टाका.
आणि म्हणून खरोखर त्यांना धन्यवाद, शासनालाही धन्यवाद.
मस्तक माती टाका, मस्तक
आणि असे अनेक पैलवान आहेत. आमदार दिलीपभाऊ कांबळे आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
माती टाका.
आजही लढणारे महाराष्ट्राच्या या पुण्यनगरीमध्ये अनेक आपले पैलवान आहेत आणि बऱ्याचशांना पोलीस दलात येण्याची इच्छा आहे. नोकरी महत्वाची, रोजीरोटी महत्वाची, अनेक पाठबळ देणारे आहेत शासनाच्या माध्यमातून. अतिशय पाठबळ देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आणि सर्वच मंत्री महोदय. आणि निकाली कुस्ती.
3 दिवस या
हात धर, हात धर, हात धर, हात धर.
यांचे आभार, विशेष आभार. पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी यांचे पुणे महानगरपालिकेचे फायर ब्रिगेडचा विभाग, पुणे महानगरपालिका आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी, पुणे महानगरपालिका संरक्षण विभागाचे सर्व कर्मचारी यांचा संयोजक समितीच्या वतीने मनपूर्वक
चला या घेऊन या इकडं, मान्यवरांना घेऊन या, मान्यवरांना जायचंय. एक तर सन्मान होत्या फक्त पैलवानांचा. दिवाण साहेब
विजेता आणि उपविजेत्या पैलवानांना इकडे स्टेजकडे घेऊन यायचंय. विजेते आणि उपविजेत्या पैलवानांना स्टेजवरती घेऊन यायचंय. सर.
चला.